नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro farm आपले हार्दिक स्वागत. तर याच ठिकाणी आपण पाहू शकता American 5G आज 10 डिसेंबर. पाहूया मित्रांनो आजचे पार्सल. तर या ठिकाणी आपण सर्व पार्सल पाहत आहोत. तर पाहू शकता या ठिकाणी आजचं पहिलं पार्सल आहे मित्रांनो. पंडित पवार साहेब आहेत, हे सिन्नर नाशिक जिल्ह्यातून आहेत. यांनी आपल्याकडून जवळपास American 5G 2000 डोळे व कॅनन जम्बो 2000 डोळे खरेदी केलेले आहेत. हे त्यांचेच पार्सल आहेत. 9 डाग आहेत टोटल त्यांचे. त्यानंतर पुढील पार्सल शाहिशा बनेताई ह्या चिपळूणवरून, यांनी मित्रांनो आपल्याकडून अगोदरही बियाणे खरेदी केलेले आहेत. त्यानंतर पुढील पार्सल पाहू शकता पवार साहेबांचंच आहे. अखिल सय्यद साहेब येथे पाहू शकता शिर्डी येथून. त्यानंतर हेही त्यांचंच पार्सल आहे. त्यांचे 3 डाग आहेत, हेही त्यांचंच आहे. आणि या बाजूला अजून काही डाग आहेत, आपण हे पाहूया. या ठिकाणी पाहू शकता किसन हेमके साहेब येथे पाहू शकता आपण अंबड जिल्ह्यातून आहेत, जालना जिल्हा इथून आहेत, अंबड तालुका आहे तो. तर याच ठिकाणी आपण अमेरिकन 5Gचे फुटवेही पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता आपण आत्ताच एक कटिंग ह्याची सुरू आहे. पाठीमागं आपण जे बियाणे कट केलेले आहे त्याचे फुटवे निघायला सुरू झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने मित्रांनो American 5Gचे एक छोटे फुटवे पाठीमागून निघाले आहेत, जे की अंदाजे 5-6 दिवसाचे, 8 दिवसाचे असतील. आणि या बाजूला थोडेसे मोठे फुटवे आहेत. आणि हा जो प्लॉट आहे मित्रांनो पूर्ण American 5G आपण पाहू शकता. मनोहर माळी साहेबांचं पार्सल आहे हे, दिनेश साहेबांचं पार्सल आहे हे, पवार साहेबांचे 9 डाग आहेत.